चला तर मग आज आपण गौरी गणपतीच्या महाप्रसादाला एकदम परफेक्ट असे चाळीस ते पन्नास लोकांना पुरेल इतपत एक किलो खव्याचे गुलाबजाम एकदम परफेक्ट प्रमाणात कसे बनवायचे ते बघणार आहोत. त्यासाठी ना मी इथे पाऊण किलो साखर घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त करू शकता. साखर बुडेल इतपत पाणी घालून घ्यायचं आणि व्यवस्थित असं उकळी काढून घ्यायची. साखर मिक्स करतपर्यंत चमच्याने छान ढवळत राहायचं. व्यवस्थित असं साखर मिक्स झाली की त्यानंतर याला पाच ते दहा मिनिटं पाक चिकट येतपर्यंत उकळू द्यायचं. पाक तयार झाला की त्यानंतर आपण विलायची पावडर टाकून घ्यायची. विलायची पावडर टाकून झाली पाक बाजूला ठेवूयात आणि गुलाबजामची तयारी करूयात. इथे मी एक किलो खवा घेतला आहे. तुमचा खवा कितपत पातळ किंवा घट्ट आहे यावर तुमच्या मैद्याचं प्रमाण ठरलं जातं. त्यामुळे मी इथे शंभर ग्राम म्हणजे एक कप मैदा घेतला आहे. मी इथे थोडा थोडा मैदा टाकून व्यवस्थित असं खव्याचं मिश्रण तयार करून घेणार आहे. गुलाबजामचं मिश्रण हे खव्याच्या आणि मैद्याच्या प्रमाणावर डिपेंड करतं, त्यामुळे व्यवस्थित असं हाताने चोळून चोळून हे पीठ मिक्स मैद्याने मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित असं एक दोन मिनिटे मिक्स करून झाल्यानंतर मी इथे उरलेला मैदासुद्धा पूर्ण वापरत आहे. इथे बघू शकता मी इथे पूर्ण शंभर ग्राम मैदा वापरला आहे. तुमचं खवा कितपत पातळ किंवा घट्ट आहे यावर तुमच्या मैद्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, त्यामुळे मैदा हा थोडा थोडाच वापरा, एका वेळेस सर्व मैदा वापरू नका. चला तर मग इथे मी व्यवस्थित असं हाताच्या सहाय्याने पीठ छान मळून घेणार आहे. अगदी प्लेन होतपर्यंत गुलाबजाम असा प्लेन असा गोल तयार होतपर्यंत हे पीठ मी दहा ते पंधरा मिनिट व्यवस्थित हाताच्या सहाय्याने मिक्स करून घेणार आहे. व्यवस्थित असं मिक्स झालं की त्यानंतर त्याचा असा गोळा तयार करून घ्यायचा. सर्व पिठाचा असा मी एकत्र गोळा तयार करून घेतला आहे. आता आप छोटासा गोळा घ्यायचा आणि गुलाबजाम एकदा करून बघायचं. व्यवस्थित असा गोल आणि प्लेन गुलाबजाम तयार होत असेल तर आपलं हे मिश्रण प अगदी गुलाबजामसाठी परफेक्ट आहे. चला तर मग आपण अशाच प्रकारे सर्व गुलाबजाम करून घेऊ. मी इथे याचे सर्व गुलाबजाम करून घेत आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सारख्या आकाराचे सर्व गुलाबजाम करून घेत आहे. गुलाबजाम असे एकदम सारख्या आकाराचे यावं यासाठी तुम्ही स्पूनचा सुद्धा वापर करू शकता.
किंवा आपलं प्रमाण, हाताचं प्रमाण घेऊन तुम्ही एकसारखे गोळे तयार करून घेऊ शकता. इथे मी सर्व असे गुलाबजाम तयार करून घेतले आहे. या प्रमाणात एकशे पंचवीस गुलाबजाम तयार झाले आहेत. चला तर मग गुलाबजाम तयार आहेत. इथे मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल हे मीडियम गरम करून घ्यायचं, एकदम गरम करून घ्यायचं नाही, त्यामुळे गुलाबजाम हे वरून जास्त सोनेरी रंगावर होतात आणि आतून हे कच्चे राहतात. त्यामुळे तेल मीडियम गरम करून घ्यायचं आणि गुलाबजाम तेलात बुडेल एवढेच गुलाबजाम तेलात सोडून घ्यायचेत. आधी छोट्या चमच्याच्या सहाय्याने हे गुलाबजाम मिक्स करून घ्यायचेत. व्यवस्थित हलवत हलवत असं गुलाबजाम तेलामध्ये संपूर्ण असे एकसारखे तळून घ्यायचेत. म्हणजे एकसारखं असं हलवल्याने गुलाबजाम व्यवस्थित असे सारख्या प्रमाणात सोनेरी रंगावर तळून होतात. तुम्ही बघू शकता इथे अगदी सोनेरी असे गुलाबजाम एकदम सारखे सर्व बाजूनी सारख्या रंगावर तळून झालेले आहेत. चला तर मग काढून घेऊयात. गुलाबजाम काढताना जास्तीत जास्त तेल हे तुम्ही झाऱ्याच्या सहाय्याने काढून घेऊ शकता. आणि इथे मी अजून एकदा तुम्हाला गुलाबजाम तळून दाखवणार आहे. अगदी मीडियम गरम केलेल्या तेलामध्ये अशा प्रकारे गुलाबजाम सोडून घ्यायचेत आणि एकदम झाऱ्याने किंवा कुठल्याही चमच्याने गुलाबजाम फिरवू नका. एकदम छोटा स्पून जो असतो त्याच्या सहाय्याने बाजूबाजूने आपण तेलाला हलवत राहायचं. त्यामुळे ना अगदी सोनेरी आणि अगदी परफेक्ट असे सारख्या रंगावर गुलाबजाम तळून होतात. चला तर मग इकडे पाक तयार आहे. मी इथे सर्व गुलाबजाम तयार करून घेतलेत. पाक थोडासा कोमट असला की मग गुलाबजाम टाकून घ्यायचेत. मी तुम्हाला इथे दाखवत आहेत. बघा तर एकदम परफेक्ट असे गुलाबजाम आपले तयार आहेत. अशाच प्रकारे तुम्ही गुलाबजाम तयार करून घेऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून सांगा, व्हिडिओला लाईक करा आणि वैशाखीज किचन मराठीला सबस्क्राईब करा. भेटूया नंतर अशाच सुंदर रेसिपीसह.